Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या 150व्या जयंतीच्या अनुषंगाने देशभरात माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या राष्ट्रनिर्माणाच्या दृष्टिकोनातून प्रेरित होऊन आपण सर्व युवकांना ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांना एकत्र आणून राष्ट्रनिर्मितीसाठी एक भूमिका बजवायची आहे. आणि बजवण्यासाठी विशेषतः जी तरुण पिढी आहे, जिला अमृत पिढी म्हटलं जातं, त्यांच्यामध्ये प्रेरणा निर्माण होण्यासाठी एक कार्यक्रम देशपातळीवर राबवला जातो आहे. त्याचाच टप्पा आपण आपल्या जिल्हा स्तरावर परभणीमध्ये राबवणार आहोत आणि 31 ऑक्टोबर ते 25 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये शाळा असतील, महाविद्यालय असतील, वेगवेगळ्या ठिकाणी जिथं युवकांचा, विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन मोठ्या प्रमाणात जनजागृती करणं, त्या जनजागृतीमध्ये स्वदेशीबद्दलची लोकांना माहिती देणं, त्यांच्यामध्ये स्वदेशीचा वापर करण्याबद्दलची प्रेरणा निर्माण करणं, नशामुक्ती याबद्दल काम करणं आणि देशाबद्दल प्रेम निर्माण करण्यासाठी सरदार वल्लभभाई पटेल, ज्यांना आपण लोहपुरुष म्हणून मानतो, त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या गोष्टी देशाचं स्वातंत्र्य मिळवणं असेल किंवा विविध संस्थानांना देशामध्ये सामील करून घेण्यासाठी बजावलेलं त्यांचं काम असेल, या सगळ्याकडून प्रेरणा घेऊन नवीन पिढी घडवण्यासाठीचा कार्यक्रम होणार आहे. याच्यामध्ये सर्व लोकप्रतिनिधी, माननीय मंत्री महोदय, माननीय खासदार, माननीय आमदार या सर्वांचा सहभाग आपण घेणार आहोत आणि याच्यासाठीचा पदयात्रा आपण वेगवेगळ्या काढणार आहोत, ज्या तालुका पातळीवर असतील, आपल्या जिल्हा स्तरावर असतील, ज्यामध्ये विविध विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधींनी सहभाग घेणं अपेक्षित आहे. आपण प्रशासनाच्या वतीने ही संपूर्ण जी एकता मार्च आहे हा चांगल्या प्रकारे यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. माझी विनंती राहील जिल्हाधिकारी म्हणून की सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व युवकांनी, सर्व तरुण मंडळांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवावा आणि हे जे राष्ट्र एकतेचं मिशन आहे, एकात्मतेचं, हे यशस्वी करण्यासाठी सर्वांनी आपला सहभाग देऊन हा पूर्ण कार्यक्रम परभणी जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे यशस्वी होईल. यामध्ये माध्यम प्रतिनिधी असतील किंवा समाजातले सर्वच जागृत घटक आहेत, यांच्या सहभागातून हा कार्यक्रम, ही राष्ट्रीय दौड, राष्ट्रीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीच्या अनुषंगाने होणारा हा संपूर्ण जो कार्यक्रम आहे तो खूप चांगल्या प्रकारे परभणी जिल्ह्यात आपण राबवू आणि त्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं एवढी मी विनंती करतो. धन्यवाद.